छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज आहे आणि राजाभाऊ फड आणि शरदचंद्रजी पवार पक्षाच्या नेत्यांनी अभिवादन केल्याच्या नंतर पहिली प्रतिक्रिया घेऊ. काय पहिली प्रतिक्रिया?
छत्रपती शिवाजी महाराज जयंती असल्यामुळं आज जे मनाला समाधान वाटतंय, त्यासाठी आज आम्ही सर्व मिळून पक्षातर्फे महाराजांना अभिवादन करण्यासाठी पुष्पहार घालून त्यांचं हे केलेलं आहे, त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत महाराजांचे.
काय प्रतिक्रिया?
आजचा दिवस म्हणजे एवढा समाधानीचा दिवस आहे आणि एक सण जसा असतो त्याप्रमाणे 19 फेब्रुवारी महाराजाची जयंती साजरी करताना मनाला एक समाधान मिळते.
ताई, सगळ्या कार्यकर्त्यासोबत तुम्ही या ठिकाणी आलात, अभिवादन केलंय, तुमची काय?
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. आज महाराष्ट्राच्या ज्या अस्मितेचा मानबिंदू आणि स्वराज्य संस्थापक श्रीमंत श्रीमान श्री योगी छत्रपती शिवाजी महाराज यांना आमच्या सगळ्यांच्या वतीनं मानाचा त्रिवार वंदन आणि मानाचा मुजरा. आणि आज 19 फेब्रुवारी शिवजयंती आपण सगळं महाराष्ट्रच नाही तर सगळ्या जगभरात साजरी होती. अगदी गल्लीबोळीत येताना पाहिलं, छोटे छोट्या मुलांचा उत्साह मी बघितलाय. तर तुम्हाला पण आमच्या सगळ्यांच्या वतीनं शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज सगळीकडे परळीत वातावरण एकदम शिवमय झालेलं आहे.
किती दिवसापासूनची उत्सुकता होती शिवजयंतीची?
खूप दिवसापासूनची होती ना, आनंद वाटतंय.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर पारंपरिक जे आहेत ते वाद्य इतर कार्यक्रम पार पडायचे, मात्र या वर्षी कमी प्रमाणात.
यावर्षी बीड जिल्ह्यातील दुष्काळ व ही सामाजिक म्हणजे असलेली परिस्थिती, त्यामुळं थोडंसं परंतु शिस्तीत साजरी होत आहे व सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करत आहेत. त्यामुळं असं काय लोकांचा उत्साह किंवा काय जे होत पारंपरिक वाद्यापेक्षा यापूर्वी जे डॉल्बी वगैरे वाजत होत्या त्यामुळं ध्वनी प्रदूषण वगैरे होत होतं, ते थोडंसं कमी झालेलं आहे. आणि सर्वांना माझ्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सर्व जनतेला शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
या ठिकाणी पाहिलं गेलं जे सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्या वतीने महाद्वाराची घोषणा केली, या ठिकाणी महाद्वार बनवलं जाईल, तुमची काय?
आनंदाची गोष्ट आहे. महाराजांचं महाद्वार केलं ही सगळ्यासाठी परळीकरासाठी अभिमानाची गोष्ट आहे. ते करायला पाहिजे, अगोदरच करायला पाहिजे, पण कमीत कमी आता तरी करण्याची घोषणा केली तर लवकरात लवकर कंप्लीट व्हावं आणि त्यासाठी त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आणि जयंतीच्या सर्व लोकांना आम्ही आज महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो.
बारकाईनं हा शिवाजी महाराजांचा चौक जो आहे तुम्ही पाहता, मात्र काय काय या चौकामध्ये व्हायला पाहिजे असं वाटतं?
या चौकामध्ये आता आज असा पुतळा एकदम चांगला पुतळा प्रमाण उभा केलेला आहे. चांगला एकदम परळीच्या ह्यानं शिवाजी महाराजांचा पुतळा चांगला आहे, मोठा आहे, असं सगळं चांगलं झालेलं आहे. आणि आता ते हे पण करतायत. तर परळीमध्ये महाराजांचं, परळीमध्येच नाही तर देशात, राज्यामध्ये सर्व अशा ठिकाणी पुतळे महाराजांचे उभे आहेत आणि परळीसाठी बी अभिमानाची बाब एक चांगला पुतळा उभा केलेला आहे.
काल जे आहे ते तुम्ही सुप्रियाताई सुळेंची गाडी चालवली, त्या दरम्यान काही चर्चा वगैरे?
नाही, चर्चा ही झाली की परळीतलं वातावरण जे दूषित झालेलं आहे ते वातावरण चांगलं झालं पाहिजे. जे काही खून झालेत त्या खुनातला आरोपी पकडले पाहिजेत म्हणून ताईंना भेट दिलेली आहे. आणि परळी एक चांगले काय म्हणतात गुन्हा गोविंदानं सगळे लोक राहिले पाहिजेत, सर्व व्यापार चालला पाहिजे. आज महाराजाची जयंती, इथून पुढे परळी सगळे सुखानं नांदो एवढीच आमची अपेक्षा आहे.
दुकानं चालतंय का सध्या?
सध्या चालत नाही म्हणून इथून पुढे चालावं. आज महाराजांच्या जयंती दिवशी आम्ही महाराजांच्या पुतळ्याला आशीर्वाद घेऊन आम्ही मागणी केली की इथून पुढे परळी चांगली राहो, व्यापार चालो, सर्व लोक सुरक्षित राहोत, कुणाचे मर्डर होऊ नयेत, कुणाला खोट्या केसमध्ये अडकू नयेत, असं या इथल्या राजकारणी लोकांनी चांगलं वागायला पाहिजे असं आम्ही त्यांना काय म्हणतात विनंती आणि शुभेच्छा पण देतो, तुम्ही चांगलं वागा.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही या जयंतीनिमित्त आपल्याला अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, सूर्य मीडिया, बीड, परळी.